तुमचं असं आहे की अवघड जागेवरचं दुखणं अंधभक्तांनो, सगळ्यात महत्वाचं. अंधभक्तांची अवस्था अशी आहे, दाखवू पण शकत नाहीत आणि लपवू पण शकत नाही. सहन तर तुमच्या घाणेरड्या मानसिकतेतून तुम्ही काय असं लोकांना दर्शवणार आहात? म्हणजे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच ना, ते सरळच होणार नाही. अंधभक्त हे पिसाळलेल्या कुत्र्याची अवलाद आहे असं माझं साधं सरळ मत आहे. का 40 पैशावर जगतात? जर मी चांगलं बोलत असेल आणि तुमच्याच घरातल्या बायकोला, आईला, वडिलांना, भावाला, बहिणीला समजा ते पटत असेल, आता तुम्ही फेक अकाउंटवर जगता साल्या कुत्र्यांनो. बर, तुम्ही फेक अकाउंट काढलेले असतात, तुम्ही कशाही पद्धतीने कमेंट करा, पण तुमच्या आईबापाचे, बायकोचे किंवा त्यांचे तरी खरे अकाउंट असतील. स्वतःची एक चांगली विचारधारा निर्माण तरी करावी लागेल, नाहीतर स्वीकारावी तरी लागेल. दुसऱ्याचा इतिहास, दुसऱ्याचे विचार आणि दुसऱ्याची संस्कृती चोरून ढापून तुम्ही आयुष्य जगताय. तुम्ही इथले पण नाहीये आणि तुमची पिलावळ पण इथली नाहीये. तुमच्या वरचे पण इथले नाहीत आणि तुमच्या खालचे पण इथले नाहीत. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी नेहमी प्रत्येकाला चांगलं समजतो. मी जेवढे चांगले आहेत त्यांना चांगलं म्हणतोच, पण जे वाईट असतात, जे शत्रू म्हणून माझ्याशी वाईट वागतात किंवा घाणेरड्या कमेंट्स करतात, चांगलं बोललं तरी चुकीच्या कमेंट करतात, वाईट बोललं तरी चुकीच्या कमेंट करतात, अशा वाईट अंधभक्तांना सुद्धा मी कधीच त्यांचं वाईट चिंतत नाही, त्यांचं वाईट व्हावं असं वाटतच नाही. पण साले काही दलिंदर असे असतात की ते सुधरतच नाहीत. हरामखोर वृत्तीचे, म्हणजे एक तर फेक अकाउंट काढून जगतात. या बरं, ह्या दलिंदर लोकांना खर तर आपण महिला असतात खाली कमेंट करणाऱ्या किंवा ज्येष्ठ पुरुष असतात. अरे तुम्ही अंधभक्त, तुम्हाला आई वडील जे काही असतात त्यांचं वय वगैरे तुम्हाला लक्षात येतं की नाही? मी फेसबुकवर जरी व्हिडिओ शेअर केला किंवा साधा फोटो जरी शेअर केला, मी माझा स्वतःचा फोटो शेअर केला तरी खाली कमेंट लिहितात, आएगा तो मोदी. अरे मोदी येऊ दे, नाही तर तिकडं तुझ्या घरी कुठं एखाद्या त्याला देवाऱ्यावर बसव. आम्हाला काय करायचंय का? जर एखादा पर्सनल फोटो असेल तरी तुम्ही त्यांचीच कमेंट करता.
बर ठीक आहे, वैचारिक विरोध आहे, टीका झाल्या पाहिजेत, मी सगळ्यांचा अजूनही सन्मानच करतो, पण साले कमेंट एवढ्या घाणेरड्या देतात. तुम्ही खरंच आईबापाच्या पोटी जन्म झालाय का तुमचा? का तुम्ही असंच म्हणजे कुठून तरी आयात केलेली अवलाद आहे? म्हणजे तुम्हाला कशाबद्दल आणि कसं बोलावं? बरं, मला तुमचा पूर्णतः आदर आहे. म्हणजे तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये नसाल, तुम्ही जर ट्रोल नाही केलं तर मला खरंच करमणार पण नाही. तुम्ही दिवसभरात किती शिव्या द्याव्यात ह्याला एक मर्यादा असते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकच Santosh Shinde आहे का की ज्यांनी फक्त आणि फक्त तुम्ही शिव्या द्यायच्या आणि मी खायच्या? मी सुद्धा अत्यंत चांगल्या शब्दात देऊ शकतो, पण मला तुमची काळजी आहे. माझ्या शिव्या तुम्हाला झोंबतील, मी बोललेलं तुम्हाला झोंबेल किंवा तुम्हाला मिरच्या लागतील. पण बऱ्याच म्हणजे आज आपण सोशल मीडियावर असतो, सार्वजनिक आयुष्यात असतो. मित्रांनो, मला प्रामाणिकपणे सांगा, जेवढे चांगल्या कमेंट करणारे असतात तेवढे वाईट करणारे कमेंट करणारे सुद्धा असतात. पण चांगल्या कमेंट करणाऱ्याला तुम्ही त्यांना बघा, स्त्री आहे, पुरुष आहे, कोण आहे, का उठसूट घाणेरडं घरात खायला मिळत असेल, घाणेरडं शिळं पाक खाऊनच जगता की काय माहित नाही, आणि मग तोंड उघडलं की गटारगंगा सुरूच तुमची. अरे समजा कल्पना करा अंधभक्तांनो, तुम्ही खास करून कल्पना करा की तुमच्या अख्ख्या घराला माहिती आहे की तुम्ही नालायक आहात, म्हणजे तू सोडलेले वळू आहात, तुम्हाला कवडीची ही अक्कल नाही. पण मी एक चांगलं प्रबोधन करतो किंवा मी एक भूमिका मांडतो, माझं पॅशन आहे. जर मी चांगलं बोलत असेल आणि तुमच्याच घरातल्या बायकोला, आईला, वडिलांना, भावाला, बहिणीला समजा ते पटत असेल, आता तुम्ही फेक अकाउंटवर जगता साल्या कुत्र्यांनो. बर, तुम्ही फेक अकाउंट काढलेले असतात, तुम्ही कशाही पद्धतीने कमेंट करा, पण तुमच्या आईबापाचे, बायकोचे किंवा त्यांचे तरी खरे अकाउंट असतील ना. बर, समजा अंधभक्तांनो, अजून त्याच्या पुढची हाईट म्हणजे समजा तुमच्या बायकोचं किंवा बहिणीचं दुसरं अकाउंट असेल, त्यांचंही फेक असेल, पण त्यांना विचार मान्य असतील, किंवा फक्त नावानं असेल किंवा फक्त आडनावानं असेल, काही टोपण आडनावानं असेल, समजा ते माझ्याशी जॉईंट असतील आणि त्या जर चांगले कमेंट करत असतील तर बघा ना, कधी कधी तुम्हीच तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा शिव्या देत असाल. म्हणजे एखादा अंधभक्त समजा त्याच्या आईनं चांगली कमेंट दिली की Santosh Shinde सर तुम्ही चांगलं बोलताय, चांगली मांडणी करताय, वाईट बोलताय किंवा चुकीचं बोलताय, आता तुम्ही तुमच्या आईला सुद्धा काय आईमाईवर शिव्या देणार का? म्हणजे कुठं पातळी गेली तुमची? बर, मला हे सगळं माहिती आहे आणि याच मुद्द्यावर मला पुढे चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. शिवरायांचा मावळा आहे आणि छत्रपतींचा मावळा दुसऱ्याचा अनादर करून किंवा एखाद्याला वाईट बोलून कधीच आपलं आयुष्य जगू शकत नाही. आणि मी तर तुम्हाला वाईट म्हणणारच नाही. आता तुमची मानसिकताच घाणेरडी असेल तर त्याला मी काही करू शकत नाही. आणि ही मुरदाडलेली अवस्था, मी बऱ्याच नेत्यांचं सुद्धा प्रोफाईल पाहत असतो, माझं सुद्धा बरेच जण पाहतात, ते लगेच कळतं. तर काही एक ठराविक लोक आहेत, म्हणजे आपण काही पोस्ट केली, आपण युट्यूबला शेअर केलं, फेसबुक पेजला शेअर केलं किंवा ट्विटर हँडलवर टाकलं, हे लगेच डोमकावळे असे पळत येतात. आणि मग त्यांच्या घरात जे काही बायकोनी त्यांच्याशी चांगलं वाईट केलेलं असतं किंवा एखाद्याच्या आईनं काही शिव्या दिलेल्या असतात, बापांनी शिव्या दिलेल्या असतात, भावानी त्या ठिकाणी कुत्र्यासारखं काही चांगलं वाईट बोललेलं असतं किंवा मारलेलं असतं, किंवा घरात, गल्लीत, गावात कुत्रही विचारत नाही, ते मग इथं येऊन कमेंट देतं. इथपर्यंत काहीच अडचण नाही. तुम्ही चांगली कमेंट दिलं स्वागत आहे, वाईट दिलं डबल स्वागत आहे. पण तुम्ही या सगळ्या कमेंट मधून किंवा तुमच्या घाणेरड्या मानसिकतेतून तुम्ही काय असं लोकांना दर्शवणार आहात? म्हणजे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच ना, ते सरळच होणार नाही. अंधभक्त हे पिसाळलेल्या कुत्र्याची अवलाद आहे असं माझं साधं सरळ मत आहे. का 40 पैशावर जगतात? बर, त्यांचा बॉस तिथं सागर बंगल्यावर किंवा अजून अंधभक्त कुठं संघी मनुवादी कुठेही असतात ते, समजा ते ह्यांची घरं चालवत असतील. अरे तुम्हाला ज्यांनी काहीच ठेवलेलं नाही, बरोबर आहे की नाही, ज्यांनी तुमच्यासाठी काहीच केलं नाही, सगळं बाहेरून येणाऱ्यांसाठी वाटून टाकलंय, तुम्ही फक्त त्या बाहेरचं जे गेट असतं त्याच्यावर एक सावधान म्हणून सूचनेची पाटी असते, काय, कुत्र्यांपासून सावध राहा. याच पात्रतेचे फक्त तुम्ही आहात, तुमची एवढीच मानसिकता. बर, तुम्ही कमेंट करून काय साध्य करता? मी जे उदाहरण दिलं बघा, कुणाचं ना कुठंतरी कनेक्शन असतं, जरी आपण प्रत्यक्षात भेटत नसू, आपण कुठं ना कुठं तरी कुणाचे तरी मित्र, कुणाचे तरी संबंध, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, कुठं ना कुठं तरी कनेक्ट असतं. आज ना उद्या आपण समोरासमोर येणार आहोत. तुमच्या जवळचे माझ्या ओळखीचे असू शकतात किंवा माझ्या जवळचे किंवा मी तुमच्या आसपासच्या लोकांच्या ओळखीचा असू सुद्धा शकतो, किंवा तुम्ही फॉलो पण करू शकता, कारण लाखो लोक सोशल मीडियाशी मला कनेक्ट आहेत समजा. आणि मग कुठं ना कुठं कुणीतरी ओळखीचं असतं, नात्यातलं गोत्यातलं. तुम्ही नालायक आहे हे तुमच्या बायकोला पण माहिती आहे समजा, उदाहरण. किंवा आता स्त्रिया पण वाईट कमेंट देतात, मी कुठल्याही स्त्रीला रिप्लाय सुद्धा देत नाही. बाई तू कशी जरी बोलली, आणि सध्या तर तुम्ही स्त्रिया थेट मुख्यमंत्र्याच्या बहिणी असल्यामुळे तुमच्याशी कोण वैर करणार आहे? करायचा काही संबंध पण नाही. शत्रूच्या स्त्रीचा आदर करणारी माणसं आहेत आम्ही, तर तुम्ही तर बोलायचंच नाही. आता तुम्ही कुणी जरी असले आणि जर कुठं ना कुठं आपलं मित्रत्वाचं वैचारिक अवैचारिक किंवा कसलंही नातं निघालं आणि समजा भेटलो, तर तुम्ही तुमच्या मेंदूला चांगलं नाही करू शकत, तुमच्या बुद्धीत चांगली बदल नाही होऊ शकणार, तुम्ही आयुष्यात कधी सुधारणारच नाही. भिकारचोट ते भिकारचोटच राहणार आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही आयुष्यात कधी सुधारणार आहात की नाही. संघी मनवादी पिलावळ आहे ना, जे आपल्या नेत्यासाठी लय प्रयत्न करते, तुम्हाला तर काही दिलं नाही, पण वेड्यासारखं तुम्ही तुमच्या कुटुंबाचे राहिलं नाहीत, कुणाचेच राहिलं नाहीत. आता वेड्यासारखी परिस्थिती, तुमची अवस्थाच तशी आहे भक्ताडांची. अंधभक्त म्हणजे गोंगोंग करणारे आहेत, बाकी काहीच होऊ शकत नाही त्याचं. अरे तुम्ही कमेंटवर जगून क्रांती नाही होणार, तुम्हाला स्वतःची एक चांगली विचारधारा निर्माण तरी करावी लागेल, नाहीतर स्वीकारावी तरी लागेल. दुसऱ्याचा इतिहास, दुसऱ्याचे विचार आणि दुसऱ्याची संस्कृती चोरून ढापून तुम्ही आयुष्य जगताय. तुम्ही इथले पण नाहीये आणि तुमची पिलावळ पण इथली नाहीये, तुमच्या वरचे पण इथले नाहीत आणि तुमच्या खालचे पण इथले नाहीत. पण आता प्रॉब्लेम कसा आहे तुमचा, असं आहे की अवघड जागेवरचं दुखणं अंधभक्तांनो सगळ्यात महत्वाचं. अंधभक्तांची अवस्था अशी आहे, दाखवू पण शकत नाहीत आणि लपवू पण शकत नाही, सहन तर अजिबात करू म्हणजे करायचा काही संबंधच नाही. म्हणजे फटका मारला तरी तुमचा प्रॉब्लेम आहे आणि नाही मारला तरी प्रॉब्लेम आहे. तो फटका आता कुठला असू शकतो समजून घ्या. वैचारिक पातळीवर तुमची जर दर्जा आणि क्षमता इतकी क्षीण असेल तर तुमची पात्रताही समजू शकतो. पण तुम्ही कितीही वाईट कमेंट करून किंवा बऱ्याच नेत्यांच्या खाली म्हणजे ते पिसाळ्यासारखंच ते कमेंट काय करायचं, जसं काय ह्यांच्याच घरातलं सगळं आता संपणार आहे, असं नाही चालणार. माझी एवढी सगळ्यांना हात जोडून विनंती, वैचारिक मतभेद असले पाहिजेत, राजकीय असतील, सामाजिक असतील, कुठलेही मतभेद असू द्या, मनभेद नसले पाहिजेत. कारण मनाने माणूस जोडला जातो, मतभेदाने माणसाशी वैचारिक तडजोड होऊ शकते. आजचाच शत्रू उद्याचा मित्र असतो असं राजकारणात म्हणतात, पण उद्याचा शत्रू आजचा मित्र आहे, त्याचं काय करायचं? कोणी कोणाचं कायमस्वरूपी राहिलं नाही आणि तुम्ही तर भक्ताडांनो कुणाचेच नाहीये. म्हणून वेळेत सुधरा, नाही तर तुमचं सुद्धा कधी ना कधी वैचारिक दृष्ट्या विसर्जन होईलच. धन्यवाद. जय जिजाऊ. सुखात राहा. जे जे वाईट आयुष्यभर किंवा दिवसभर बोलतात, वागतात, जगतात आणि सडून त्या ठिकाणी घिरट्या घालत बसतात, त्या सगळ्यांना सुखाचे आनंदाचे दिवस जावोत एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.